आता चाळीस हजार देतात लोकांची शेतात काबार झाली ही पुरमेत असलेली सबंध वर्षभर त्यांच्याने खावपाचे असतात एक आमदारांक एका महिन्या जडे तीन तीन लाख यांका पगार आणि लोकांना फक्त चाळीस हजार देतात अर्शी सरकार प्रोग्राम करता पळ कोठ्यानी लायता बिला कोठ्यानी किती एक या दिवशी फ्रुटी दिता या एक, एक समोसा दिता झाले आणि बिल केद्या आ गे बाय तुमका अडेच जडे तीन तीन लाख तुमका पेमेंट तुम्ही घेता एका तरी तुम्ही प्रत्येक आमदारांक चाळीस हजार पावता तुम्ही पेट्रोलाचे पैसे कितले वाढेले ते पळ आ, तुमका पैसे पगार आता तो अडेज अडेज तीन तीन लाख तुमका महिन्यांक तीन लाख आणि लोकांक वर्षाची ती पुरोमी तीनची सगळी काबार झाल्या त्याका तुम्ही चाळीस हजार दिता म्हणून लोक बाबडे उलयना कित्याक सगळ्या वटेन दबाव घालतात लोकांचे त्यांचे कार्यकर्ते असतात ते तरी त्यांना दबावतात तू आणि उलयना का तुका आमदार ऐकत झाल्या तुका ओगी रावचे ना तुझ्या मागे चेड्याक जॉब ना तुझे घर लिगलाय जावचे ना तुझे हे जावचे ना ते जावचे ना ते कार्यकर्ते बी आणि आमदार बी एक एक लाख तरी दिवसाचे लोकांक एक लाख चाळीस आसा म्हणून म्हाका दिसले ते बेश्टे दाखोवपाचे अशे चणे खाल्लेल्या भाषेन सोंग करचे मॅडम किदे किदे खाता चणे खाता किदे खाता किदे चणे खाता बेश्टे चणे चणे आसा ना तसे सरकार किदे करता की चाळीस हजार खंय आता शेतकऱ्यांक दिता म्हणटा चणे खावपाचे ते म्हणून हांवूय आता ते बंडारा चणे खाता कित्याक सरकाराचे हे चाळीस हजार शेतकऱ्यांचे इतले नुकसान जाला पळय पावसान ते म्हणटा तो चाळीस हजार दिता म्हणून अरे एक लाख दिता म्हणून सांग एक लाख प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या नावाने एक एक लाख दिवस आपल्याला कोट्यानी पैसे मोड टाकता ख फ्लाय ओव्हर घालतात खेळ घालतात तुमचे ते आणि कसले प्रोग्राम करता करतात कोट्यानी पैसो घालता तो लोकांचा पैसो तुम्हाला अडेज तीन तीन लाख पेमेंट घेतात एका महिन्यात तरी तुम्ही प्रत्येक आमदारांना चाळीस हजार पावता तुम्ही पेट्रोलचे पैसे किती वाढले ते पण हां तुमचा पैसे पगार असा तो अडेज अडेज तीन तीन लाख तुमका महिन्याक अडेज तीन लाख आणि लोकांक वर्षाची ती पुरमित त्यांची सगळी काबार झाल्या त्या चाळीस हजार हांव भंडारा चणे खाता खाल्लेल्या भाषण करता म्हणजे दाखवपाचे दांत ये आणि चावपाचे दांत ये काय असं ना अरे एक एक लाख दिता म्हणून तरी सांगलेले आणि दिले झाले वालोर असलेलो लास्ट टायमाचे पैसे शेतात सगळी बुडून गेली त्यांनाचे पैसे लोकांक पावंक ना एक दर दोघ दिता आणि शो मारता पेपरात येतात व्हिडिओचे येतात झाले बाकीच्या लोकांना पावाना तो, तो तलाटी असाना आणि तो सरपंच असाना सगळे नाका झाले किती चलेला आणि जेत मारता आता चाळीस हजार दिता काय लोकांची शेतात काबार झाली ही पुरमेत असलेली सबंध वर्षभर त्यांच्या खावपाचे असता एकदा शेत लायले की दोन दोन लोकांक पीक असताना थोड्या दोन पीक असताना एक पिकाचे त्यांना सबंद वर्षभर ते उकडे शीत जेवपाचे आमच्या गोयकारांक सवय असा आणि हे पळय झाले सरकार चाळीस हजार दिता खे म्हणजे चढे एक मारिना कोणाचे तसे करता फकाणा करपाचे हा फकाणा जाऊन जाय ही एटलिस्ट एक एक, एक लाख लास्टामचे त्यांना पैसे मग आता लास्ट टाइम गेले सरकारचे नाही फक्त पेपरार असता हातीन आमच्या काहीच अस पैसो कोणाचं मला एक विचार दिसता पैसो कोणाचं ही ही पण दुष्काळची परिस्थिती येल्या सरकारान आता नाका जी कामं पण आता ती बंद दुष्काळ सगळ्या लोकांचे असलेले नसले उदकान उदके चपचाप जाऊन गेला किती जातले पुढे फुडार किती लोकांचं आणि सरकार सांगता चाळीस हजार काय चाळीस हजार दिले जे झाले स्वप्न त्यांचे झाले चाळीस हजारांनी किती जाता एका महिन्याचे तरी लोकांचे जाता या आमदारांक एका महिन्या घडे जडे तीन तीन लाख यांना पगार आणि लोकांक फक्त चाळीस हजार दिंचे सबंद वर्षाचे शेत काब्भार झाले कुसले लोकांच्या उदकां उदकांना लोक बॉडे रडटा किती जातले का म्हणून आणि थोड्यांक सुरक्षित जेवपाची संोय ना सोसायटीचे काय मेळना जाल्यार भायले तांदूळ हाडून सुद्धा पोट म्हणटा म्हणता ते आमकां ते जेवले लोकांची परिस्थिती आसा आणि असल्या परिस्थितीत सरकार सांगता की आम्ही फक्त चाळीस हजार दिता चाळीस सरकार प्रोग्राम करता पळय कोठ्यांनी लाय बिलां कोठ्यांनी देशी फ्रुटी दिता दिदोस एक समोसा दिता जाले आणि बिल केदे आ गे बाय कोणाचा पैसो लोकांचा पैसो लोकांचं पैसो खरं लोकापर्यंत पावपाक जाय आणि अशा वेळार लोकांक जर मेळना जर फायदे फायदे कसले शेत मारतात प्रत्येक आता इलेक्शन असा म्हणून तरी ते चाळीस हजार म्हटले लास्ट टायमचे पैसे काही लोकांना वाजू ना लोक बबडे उलय किंवा सगळ्या वटेन दबाव घालतात लोकांचे त्यांचे कार्यकर्ते असतात ते तरी त्यांना दावर तू आणि काय आमदार ऐकत जागी ना तुझे चेड्याक जॉब ना तुझे घर लिगलायज ना तुझे हे जाऊचे ना ते जाऊचे ना ते कार्यकर्ते बी आणि आमदार बी किद्या उलयले गे तू बर मग गे ते तारांक पावली पवली आणि हा पावली पवली सांगू पावली असले करून त्या लोकांब त्रास करता आणि लागून लोक फुले सरून कोण जर सरकार खरंच लोकांची अपुर्वा दिसता लोकांना दिसता कळकळ्यात कर, शेतात सगळी काबार झाल्या लोक उदकां भितूर गेली हे काही अडचणी घालू ना करू ना खरी वयल्या लोकांचे पाप करता कोण आणि भरता कोण म्हणजे म्हणजे कोणाचे मशी आणि कोण काढट उट्टाबशी म्हणतात तसे झालं कोणाच्या पापाक लागून हे आमक भरपचे आणि त्या शेतकऱ्यां ब्रास झाला एक ला। एक लाख तरी दिवसांना एक लाख चाळीस असा म्हणून दिसले ते बेश्टे दाखवण्याचे शेतचणी खाल्लेले भशेन सोंग करचे करून हांव मागता लोकांना देवा याच्याकडे आमच्या कडेन आम की लोकांचा बरे भशेन विचार जेणे जेणेकरून लोकांकूय समाधान दिसू जाय की सरकार खरंच आसा असं म्हणून देव बरे करूं।